कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे भला पेनता
सेवा सेवा, सेवा सेवा,
जंगो लिंगोना अरे कुपार लिंगोना आई जंगो रायतांना
सेवा सेवा, सेवा सेवा.
पेरसा पेन. तर मग एकदा उद्यायचं आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते आणि याच्या पुढेही काही दिवसांनी काही स्वीकारलेलं नाही, आम्ही काय मागितलं नाही, आम्हाला ते पाहिजेही नाही.
राहत नाही.
आम्हाला आदिवासी अठरा बारा दोन हजार वीस चा पॅरा नंबर त्र्याऐंशी नुसार जे वाघोबा नागोबा ढाल पुसतात ते खरे गोंडगवारी. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्या गोंडगवारी जमातीच्या संदर्भात संस्कृती सुप्रीम कोर्टाच्या ते तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जे आले ते या राज्य शासनाला.
आदिवासी गोंड गोवारी समाजातर्फे आज आंदोलन केले जात आहे. या अगोदर मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा बैठकी झाल्या आहेत, तरी तुमच्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या आहेत.
हे आदिवासी गोंड गोवारी समाज मुळतः हा आदिवासी समाज आहे. जेव्हापासून भारताची भारतीय राज्यघटना तयार झाली आणि जेव्हापासून शेड्यूल तयार झालं त्या शेड्यूल पदापासून एकोणीसशे छप्पनपासून आदिवासी गोंड गोवारी समाज हे आदिवासी आहे. परंतु असूनसुद्धा सरकार आम्हाला आदिवासी मानायला तयार नाही. चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जे आर काढून या सरकारने शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून आदिवासीमधल्या काही आदिवासी जमातीवर हा सातत्याने अन्याय होत आहे. मग तो गोंड गोवारी असो, माना असो, बाकीच्या अनेक अशा ज- जमाती आहेत ज्या आदिवासी असून सुद्धा त्यांना त्यांचे हक्क मिळत नाही. आम्ही आदिवासी असून सुद्धा आम्हाला आमचे हक्क मिळाले पाहिजे म्हणून आमचे जे पूर्वीचे नेते जे होते, डॉक्टर रमेश कुमार गजबे असो, आपले गजबे साहेब असो, यांनी मोठे आंदोलन केले आणि ह्या आंदोलनामध्ये आमचे एकशे चौदा जे गो- शहीद गोवारी बांधव जे मरण पावले त्याच्यामध्ये एकशे तेरा गोवारी होते, एक माना होता. ह्या दोन्ही समाजामधून आंदोलन केलं. कशासाठी केलं का आम्ही आदिवासी आहोत, सरकार आमच्यावर अन्याय करीत आहे, हा तुम्ही अन्याय दूर केला प- पाहिजे म्हणून आम्ही ते आंदोलन केलं होतं. आणि त्यावेळेस आमचे एकशे चौदा मरण गोवारी मरण पावले आणि चौदा एकशे चौदा गोवारी मरण पावल्याबरोबर या Maharashtra सर या Maharashtra च्या गादीवर आम्ही शिवसेना बीजेपी सत्य सरकारला बसवलं. आम्हाला वाटलं का ही सरकार जर आली तर आमचे प्रश्न सोडवेल, पण दुर्दैव असं म्हणावं का चाळीस वर्ष झाले एकोणीसशे पंच्याऐंशीपासून तर आज दोन हजार चो पंचवीसपर्यंत, परंतु सुद्धा आता अजूनपर्यंत सुद्धा आमचे हे गोंड गोवारी माना समाजाचे प्रश्न अजून सुटलेले नाही. म्हणून आम्ही सातत्यानं आंदोलन करीत आहोत. पण आता असं वाटतं का यांच्या काही सरकारची काही आम्हाला भूमिका वाटत नाही का हे आम्हाला न्याय देतील म्हणून. आणि मागच्या वेळेस सुद्धा गोवारी समाजांना गोंड गोवारी समाजांना मोठा आंदोलन केलं आणि नागपुरात दाखवून दिलं की हम जिवंत आहे. परंतु त्यांनी गोंड गोवारी समाजाला फक्त आश्वासन दिलं का आम्ही तुमचा प्रश्न सोडवून, भगवान बोंडे साहेबांनी सांगितलं का येळणे समिती नेमली, पण येळणे समिती नेमून सुद्धा त्यांनी फक्त थातूर मातूर आमच्या काही लोकांना चॉकलेट देऊन हे आमच्या आंदोलन मोडण्याचे काम केलेलं आहे. आणि आमच्या जे कमिटमेंट केली होती की आम्ही तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवू, सरकारनं आमचे प्रश्न सोडवलेले नाही, म्हणून आम्हाला आज आमच्या समाजाला घेऊन एक त्यांना म्हणजे एक त्यांना एक इंटिमेशन म्हणून आज आम्ही हे एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे. भविष्यामध्ये याने जर हा प्रश्न जर सोडवला नाही सरकारने, तर भविष्यामध्ये माना आणि गोंड गोवारी मिळून, दोन्ही समाज मिळून भविष्यामध्ये आम्ही आम्ही याचे मोठं प्रकारे आंदोलन उभं करू आणि आम्ही आमच्या समाजाला न्याय मिळवून देऊ.
आज आम्ही तर मी भगवान बोंडे आणि माझ्यासोबत माना समाजाचे नेते सन्माननीय अरविंद भाऊ सांदेकर आहेत आणि हे सगळे आमचे समाज बांधव आहेत. आज इथे एक दिवसीय धरणं आंदोलनासाठी आहे की या सरकारने मागे आम्ही आंदोलन केलं होतं, त्यामध्ये आम्हाला गोंडगोवारी समाजाची आमची जी मागणी होती त्यात पंच्याऐंशीचा जी आर रद्द करा आणि त्या अनुषंगाने यांनी ती रद्द न करता आणि वळणे समितीचा जो अहवाल देणार होते तो अहवाल न देता या Maharashtra सरकारने एक गोवारी म्हणजे जी एस बी सी सी होती तीच एक समिती स्थापन करून त्यावर आमच्या माणसाला अध्यक्ष बनवलं, पण त्या वळणे समितीचा अहवाल दिला नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही वळणे समितीचा अहवाल Maharashtra सरकारने द्यावं आणि दिल्यानंतर तो एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर रद्द करावा. जे आम्हाला हायकोर्टाने आदेश दिलं होतं की गोंड गोवारी हाच गोवारी आणि गोवारी हाच गोंड गोवारी आहे आणि ते एस टीचं आरक्षण आम्हाला देण्यात यावं. त्यावेळी आम्ही आमच्या समाजाचे जास्तीत जास्त लोक प्रतिनिधित्व उभे करू आणि आमच्या समाजाचे प्रतिनिधी लोक आम्ही हाऊसमध्ये पाठवू आणि आमची माग आता हाऊसमध्ये आम्हीच ठेवू. करू नये. मागं आम्ही बहिष्कार केला होता, मग आमच्याच समाजातील काही दलाल नेत्यांनी आम्ही बहिष्कार केला आणि त्या दलाल नेत्यांनी पत्र का काढून या सरकारला समर्थन दिलं होतं. म्हणून यावेळी बहिष्कार नाही, यावेळी आम्ही मैदानात उतरून स्वतः आम्ही हाऊसमध्ये जाऊन आपल्या समाजाची बाजू मांडू.